परंतु हे जे आहेत ना, आता जी लोक आहेत ना, घडीभर तुमच्यासाठी मी हा म्हणेल, पण मला इकडं काय तिकडे तिकडे झक मारेल, पण हे नाही पाहिजे. हे ज्याच्याजवळ आहे तो माणूस नाही हमेशा जगा. मी फार वे- वेगळा बोलणारा माणूस.
बरोबर आहे, पण स्वाभिमानाने लढा.
पण आ- पण आता लोक पैशांवरच मत घ्यायला लागल्यात.
जरी कोणी काही दिलं, ऐका, प- पैशावर ना ऐका, पैसे आले तर घ्या.
हा हा हा.
त्यांनी काय कुठं पाणी भरून कष्टाने कमावलेले नाही, तुमचेच लुबाडलेले तुम्हाला वाटायला आणले पाच वर्षांनी, ते
बरोबर. नाही नाही.
तुमच्या जीवावर त्या विषयी झाले.
घ्या. फक्त मतदान करताना योग्य जागी करा, घेऊ नका मी सांगणारच नाही, तुम्ही घ्या, हे तुमचेच पैसे, हे त्यांनी कुठं पाणी भरलं नाही आणि ते घ्या, पण करताना मात्र त्यांना त्यांची जागा दाखवा.
हो, बस बस, खरंय खरंय. अहो, त्यांचे पैसे पुरवस्तोवर तुम्हाला विचारित नाही, तुमच्या दारात येत नाही ते. जा.
परत पाच वर्ष कोणी तुम्हाला
पाच वर्ष नाहीत,
हो, हे
पाहणार नाही.
कोणीच नाहीत.
तुम्हाला आजही सांगतो.
परत पुढच्या पाच वर्षात ते तुम्हाला फक्त विकत घेणार, परत ते तुम्हाला गृहीत धरणार.
आम्ही या देशाच्या पहिल्या
आणि आता चालू आहे, सगळीकडे
कोणचे घ्या, पण मतदान
निवडणुकीपासूनचा उमेदवार
चालू आहे.
अंगठीला करा.
आहे, मतदार आहे.
पैसे कोणाचेही घ्या, पण मतदान फक्त अंगठीलाच करा.
नाही का?
हो, बस हेच विनंती करून तुमचं सांगणं मान्य केलं पाहिजे असं म्हणायचं.
सामान्य महिला आहे, सगळ्यांना साथ द्या. हे सगळं सामान्य जनतेला माझं सांगणं आहे की सगळ्यांनी पैसे कोणाचे येऊ द्या घ्या, फक्त मतदान करताना अंगठीला करा.
खरंय. खरंय.
बरोबर बरोबर. नाही नाही, सर्वांनी ना या वीस तारीख वीस तारखेला येत्या ताईंच्या जे जे चिन्ह आहे अंगठीचं, त्या अंगठीच्या चिन्हावरती चिन्हाचं बटन दाबून बहुमताने विजय करायचा त्यांना.
नाही नाही, एक विचार लागतो, एक विचार लागतो असं आहे. असं.